नमस्कार मित्रांनो, मी कपिल सुरवसे यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. आजच्या नवीन व्हिडिओमध्ये आपण चाललेलो आहोत पुण्याला. गाडी आहे आपल्याकडे न्यू बुलेरो आणि कुर्डवाडी ते पुणे कोरेगाव पार्क असा आपला आजचा दिवसभराचा प्रवास आहे. आणि हा आपल्या कुर्डवाडीचा बायपास आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सुंदर असा आपल्या सेंट्रल रेल्वेचा नजारा आपल्याला कुर्डवाडी बायपासवरून बघायला मिळतोय. समोरच्या साईडला चंद्र, सकाळचा टायमिंग, कुर्डवाडीचा सुंदर नजारा. आणि पंढरपूर निजामाबाद पॅसेंजर गाडी चाललेली आहे. लातूरचा जो ट्रॅक आहे तो वेगळा आहे. सरळ जो जातो तो सोलापूरला जातो. आणि समोरच्या साईडला हिरवा सिग्नल दिलेला आहे आणि गाडी आता टर्न घेऊन लातूरच्या दिशेने जाते. गाडीला फारशी काही गर्दी नाहीये. आता बघा, टर्न घेतला लातूरच्या दिशेनं गाडीनं. मित्रांनो, आपण कांचन हॉटेलवरती आलेलो आहोत, नाश्ता करायचा आहे. आणि हे कांचन व्हेज एक असं आकर्षक असं हॉटेल म्हणून ह्या हॉटेलची चर्चा असते सोलापूर पुणे हायवे रोडवरती.
इथे आगमन झाल्याबरोबर समोरच्या साईडला हे बसण्यासाठी, जर वेटिंग वगैरे असेल, जास्त गर्दी असेल हॉटेलमध्ये तर. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आता आपण प्रवेश केला तिथून ही पार्टी हॉल आहे, म्हणजे छोटे मोठे वाढदिवस वगैरे त्याच्यासाठी. मला वाटतं लॉक आहे. एक हॉटेल काय केलं आहे माहिती आहे का, एक चांगल्या प्रकारचं एक मार्बल जे असतं ना ते वापरलेलं आहे हॉटेलला आणि खूप असं सुंदर हॉटेल केलेलं आहे. एक चांगल्या प्रकारच्या आर्किटेक्चर असतात बघा, असं करायचं म्हणलं तर एक नियोजनबद्ध म्हणतो आपण त्याला, एक सिस्टमॅटिक. हे जर तिकडचा हॉल जर फुल झाला तर इकडे बसवायचे जेवण करायला वगैरे त्याच्यासाठी आहे. मित्रांनो, आपण पुण्यामध्ये आलेलो आहोत आणि हडपसर भागामध्ये झाडी किती आहे बघा. आणि इथून जवळच्या अंतरावर म्हणजे अगदी समोर 200 ते 300 मीटरवरती रेल्वे स्टेशन आहे. आणि ह्या समोरच्या साईडला न्यू बुलेरो पार्किंग केलेली आहे. एका साईडला झाडाखाली पार्किंग केलेली आहे, लोकांना अडथळा येणार नाही अशा ह्याच्यात पार्किंग केलेली आहे आपण. मित्रांनो, पुण्याचा दौरा संपलेला आहे आणि सगळ्यात महत्त्वाचा विषय म्हणजे हे जे रामफळ आहे, ह्या रामफळाला दोन रामफळं लागले ती, परंतु मला अगदी स्पष्ट तुमच्यासमोर मत मांडावं वाटतं माझं. ह्याला दोन रामफळं लागली ती आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे याला पाणी कमी पडलेलं आहे. तर मी आता काय करणार आहे माहिती आहे का, त्या साईडला एक नळ आहे आणि समोर एक बादली आहे, बकेट आहे, तर ते बकेट भरून मी ह्या रामफळाला पाणी टाकणार आहे आता. आणि पुण्याचा दौरा झाला, खूप थकवा आला, 400-450 किलोमीटरच्या आसपास ड्रायव्हिंग झाली आणि त्याचप्रमाणे आपण आता घरी आलेलो आहोत. आणि विशेष म्हणजे कामाच्या ठिकाणावरून आपण चालत आलो आणि समोरच्या साईडला दिवस मावळलेला आहे, सूर्यास्त झालेला आहे. आणि त्याचबरोबर आपला आजचा व्हिडिओ आपण इथेच थांबवतोय. व्हिडिओ जर आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि सगळ्यात महत्त्वपूर्ण विषय म्हणजे कमेंट करून सुद्धा सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, सी यू.
मित्रांनो, माऊली भैया नारळाच्या झाडाला पाणी देतोय आणि मला प्रत्येक वेळेस हेल्प करत असतो. काय करतोय तू? होय, बर. तू काय करणार आहेस? हा, तू काय करणार आहेस? तू काय हेल्प करते का त्याला? हा, इथे केशर आंबा आहे आणि सगळ्यात महत्वाचा विषय म्हणजे ते काय आहे, ठेव. इथे केशर आंबा छानपैकी आलेला आहे आणि इकडच्या साईडला रामफळ आहे. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे रामफळाच्या झाडाला सुद्धा आपल्याला पाणी द्यायचंय काय पण करून, त्याला पाणी कमी पडायला लागलंय बघा. एक घे पाईप तिकडून तसंच. मित्रांनो, मी म्हणलं होतं रामफळाच्या झाडाला पाणी द्यायचंय आणि सगळ्यात महत्त्वाचा विषय म्हणजे याला पाणी कमी पडायला लागलं होतं. तर पाणी भरपूर द्यावं लागतं बरं का रामफळाला, तरच रामफळं चांगल्या क्वालिटीची लागते ती. काय करताय साहेब तुम्ही? कुठल्या झाडाला? होय का? बर, इकडे दे, इकडे. ओके, ह्याला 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 अरे माझ्या अंगावर ना बाबा, इकडे इकडे इकडे. हा दे, हा दे तिकडे. अरे ते झाड तिकडे बुडात बुडात. अरे इकडं इकडं इथं धर, धर धर असं इथं. दे, भरपूर दे. हा.